तेव्हा मित्रांनो, आपण कोलंबी मासेमारी करायला आलेलो आणि बघा कोलंबीचा मावरा बघा किती आलाय. तर नुसती कोलंबी दिसते. कोलंबीचा वादा बघा, ही बघा लाल लाल कोलंबी. इकडे मावऱ्याचा आहे ना जो मुंडा असतो ना तो सोडून घेतो आपण आहे. आणि बघा इकडे आपण ही आपली बोट आहे, पाठीमागे पण अशी डोल टाकलेली. आणि बघा कोलंबी बघूया आपण किती आली ती. इकडे मुंडा सोडून घेतो आपण आता आहे. आणि याच्यामध्ये बघा मनेरी पण आली आहे. पाण्यातला विषारी साप असतो ना मनेरी, तो पण आला आहे इकडे. दाखवतो तुम्हाला काढून. मावरा बघा, कोलंबी कोलंबी बघा, कोलंबीचा मावरा बघा बघा. आणि पाण्यातील विषारी साप हा बघा, मनेरी बघा, मनेरी साप. हा पाण्यातले विषारी साप आहे हा. हा बघा, तो बघा जाईल बघा. हा बघा, अजून एक पाण्यातील विषारी साप आहे, त्याला मनेरी असं म्हणतात. आणि कोलंबी बघा, मस्त आहे की लाल लाल कोलंबी भेटली आपल्याला. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, हे आपली कोलंबी मासेमारी याला आलेलो आपण आणि कोलंबी मस्त भेटली पहिल्या डोलीला. तुम्हाला जर अशाच मित्रांनो व्हिडिओ पाहायचे असतील मासेमारीच्या, तर आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलला, फेसबुकला आणि इंस्टाग्राम चॅनल नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा.